भारत क्रांती मिशन आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा जयपूर राजस्थान येथील शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरी होत आहे. त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा कार्यकारिणीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी राधाकिसन बापू पठाडे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यावेळी सर्व कमिटी आणि सदस्य यांची उपस्थिती होती. काय घडलं आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे, काय घडणार आहे राजस्थानमध्ये, अ, बघूया.
भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस छत्रपती संभाजीनगर. आपण सर्वांच्या वतीनं त्या मीटिंगमध्ये आपण ठरलं होतं की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपला कार्यक्रम जाहीर क्रम आहे, जयपूर राजस्थानमध्ये आहे. नानाच्या अध्यक्षतेखाली तिथे सी एम येणार आहे आणि एक असा भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण राजस्थानमध्ये ठेवलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी बापूंना विनंती करतो की छत्रपती संभाजीनगरच्या अध्यक्षपदी विराजमान व्हावं शिवजयंतीच्या, म्हणून सर्वांनी टाळ्या आपण त्यांचं स्वागत करू आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की बापूचा सत्कार करावा या ठिकाणी अध्यक्षपदी निवड झाली म्हणून. या भाऊ. सर या ना, सर. पलीकडे या.
या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले काकडे साहेब, चव्हाण साहेब, दत्ताभाऊ टिंग साहेब, आमचे मित्र देशमुख साहेब, या ठिकाणी आप्पा, सन्माननीय सर्वच समाजाचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं आपलं ठसा उमटणारे सर्वच सहकारी. खरं तर अनेक दिवसापासून मी कळत ना कळत समाजाच्या ज्या ज्या कामं असतील त्या त्यात आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाग घेत असतो. भाऊंना माहीत असे ज्यावेळेस इथं मराठा समाजाचे आपले ते त्यांनी आरक्षणामध्ये ज्यावेळेस समाजाला न्याय मिळण्यासाठी मुंबईला त्यांनी हां पुलावरच मला वाटतं त्या ठिकाणी त्यांनी हां त्यावेळेसही आम्ही त्यांच्या चिरंजीवाला बाजार समितीमध्ये नानाच्या मार्गदर्शनाखाली घेऊन त्या ठिकाणी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला.
काय गाव
आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी येऊन विशेष करून मला काकडे साहेबांनी बऱ्याच सांगितलं की आपला महाराजाचे विचार खऱ्या अर्थानं अनेक राज्यामध्ये अनेक राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये गेले पाहिजे. आणि ह्या दृष्टीनं प्रत्येक वर्षी ज्या राज्यामध्ये महाराजाची जयंती साजरी होत नसेल अशा राज्यामध्ये महाराजाचे विचार जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी पोहोचणं, महाराजाबद्दलचं खऱ्या अर्थानं त्यांच्याकडं आपण म्हणतो जितकंही संशोधन केलं तितकंही कमी पडेल. जगण्याला विचार देण्याचा महाराजाचे विचार होते, समाजाला विचार देणारे, अनेक जाती जमातीला सोबत घेऊन चालणारे महाराजाचे विचार होते. आणि ह्या वर्षी महाराजाची जयंती राजस्थानमध्ये जाऊन साजरी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला, त्यांच्या सर्व सहकार्याने निर्णय घेतला, त्याचं मी मनापासून स्वागत करतोय. आणि या ठिकाणी या उत्सवाची, या जयंतीची अध्यक्षपद मला सर्वांनी या ठिकाणी दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवादही व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं आपल्या विचारांना, आपल्या सगळ्याच्या विचारांना आपण उत्साह शिवजयंतीचा दोन हजार पंचवीस हा चांगल्या जय्यत तयारीनं यावर्षी करू आणि महाराजांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचू. आणि आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी मला संधी दिल्याबद्दल सगळ्याचे आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
संभाजीनगर जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष स्वीकारलं त्याबद्दल मुख्य समितीतर्फे त्यांचं अभिनंदन आणि आभार. सर्वात महत्त्वाचे एक रूपरेषा भाऊ की फार मोठी हिंमत आपण केली आणि हिंमत करण्याचं कारण असं आहे की नलावडे पाटील आपले नाना आपले राज राज्यपाल तिथं गेले आणि तिथं जयंती साजरी व्हावी असं सर्वांना आम्हाला वाटलं आणि नानाच्या दोन बैठकीत नानांनी होकार दिला आपल्याला.
हो,
आता होकार दिला दिला स्थानिक मंडळीला थोडी अडचण आली की तिथे आपले किती लोक आहे काय, तिथं पण आपण एक समिती तयार केली आहे लोकलची, मुख्य समिती पण काम करते आणि भव्य पुतळा नागपूर नाशिक ते आपला राजस्थान जयपूरपर्यंत जाणार आहे. आणि ही समिती जी आहे आम्ही जिल्हा लेवलवर सगळीकडे प्रयत्न करतोय की वातावरण कसं निर्माण होईल, एक जबाबदार व्यक्ती कसं त्या समितीचा प्रमुख होईल आणि त्यांच्या माध्यमातून समाज कसा एकत्र होईल. आणि तिथं जयंती करण्याचा मुख्य उद्देश भाऊ आपला एक पुरंदरचा करार राजस्थानच्या पुरातत्व अभिलेखात पडलेला आहे. मिर्झा राजे शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले आपण दिले होते, ते ते तिची ओरिजिनल प्रत तिथं आहे. हां, दुसरा आमचा अजून एक प्रयत्न आहे की नाना राज्यपाल आहे आणि केंद्र सरकारकडून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीला मान्यता घ्यायची आहे, ती अजून मान्यता मिळालेली नाही आहे. आपण असे चांगले उद्देश ठेवून आपण तिथं करतोय आणि ती प्रत नानाच्या माध्यमातून आणि नानाच्या माध्यमातून प्रयत्न झाले, भविष्यात झालं तर आपले स्थानिक लोक आपण एकत्र आल्यावर काय करू शकतो हा आपला उद्देश ठेवून आपण राजस्थानला जयंती करतोय.
बरोबर.
महाराजांची जयंती जसं काकडे पाटील म्हणतात आता सर्व राज्यात होती, ही आनंदाची बाब आहे. पण आम्ही चळवळीचे सर्व लोक अनेक वर्ष चळवळीचं काम करतोय, एक उद्देश ठेवलेला आहे, ती प्रत पण आपल्याला मिळाली. नाना म्हणलं आपण एक प्रत घेऊ, त्याची काय एक प्रत झेरॉक्स बी प्रत आपल्याला मिळाली तर ती ओरिजिनल प्रत आहे, तिची एक झेरॉक्स प्रत आपल्याला मिळाली तर आपल्या महाराष्ट्राच्या जसं आपण कुठं आता वाघनखे आपण फिरवतोय तसे ते बारा फूट लांब आहे ते कराराची कॉपी.
अरे वा.
हां, ते जे आपले तेवीस किल्ले महाराजांनी तहात दिले होते ना, ते सगळं रेकॉर्ड आहे तिथे. आणि राज्यपाल झाल्यानंतर प्रधानमंत्र्याला भेटतात आणि त्यांनी सांगितलंय.
हो
आणि काय थोडीशी कसं अडचण आहे भाऊ, मी तुम्हाला अडचण आपल्या घरातलं आहे म्हणून सांगतो की शासनाने असं ठरवलं असं आम्हाला कळालं आहे की बा महापुरुषांची सुट्टी दिली, सुट्टी द्यावा लागते म्हणून काही अडचणी केंद्र सरकारकडे आलेल्या आहे.
हो
मग आपण नाना तुम्ही झाले, आपण सर्व मंडळी आपण त्या जयंतीच्या माध्यमातून चर्चा केली, आम्हाला सुट्टी नको आहे, महाराजांची जयंतीला फक्त मान्यता द्या आणि विद्यापीठ, कॉलेज, शाळेत सर्व आपल्या देशात
देशामध्ये.
हो, साजरी झाली.
जयंती महाराजांची झाली, त्या साजरी झाली तर सर्व येणाऱ्या पिढी, जे येणारी पिढी असते त्यांना महाराजांचा इतिहास माहीत झाला अजून मोठ्या प्रमाणात, तर हे भव्य प्रमाणात महाराजांचे विचार जाईल अशा उद्देशाने हा आपण प्रयत्न करतोय. आपण अध्यक्षपद स्वीकारलं त्यावेळेस मुख्य समितीतर्फे आम्ही आपले आभार पुन्हा एकदा सर्वांतर्फे.